हाय फ्रेंड्स, मी स्वाती Life is Yummy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहोत. आज मस्त आपण छान असे आप्पे बनवणार आहोत उपवासाचे. अगदी झटपट होणारी recipe आणि चवीला सुद्धा अप्रतिम. तेच तेच साबुदाणा खिचडी खाऊन भगर खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही एकत्र साबुदाणा आणि भगर एकत्र करून असे टम्म फुगलेले आप्पे करून पहा. नवरात्रीच्या सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा. आता आप्पे बनवण्यासाठी साहित्य बघूया. चला, एक वाटी वरई घेतली म्हणजेच भगर घेतली आहे, अर्धी वाटी साबुदाणा घेतला. छान पॅनमध्ये आपण आहे ना आधी ना 2-5 मिनिटासाठी ना साबुदाणा छान असा परतून घ्यायचा या पद्धतीने अगदी. आणि त्याच्यानंतर 5 मिनिटांनंतर आपण आहे ना वरळी टाकून म्हणजेच भगर टाकून घेणार आहोत. आणि छान तीसुद्धा छान 2-5 मिनिटं आपण छान परतून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि मिक्सरला लावून छान आपण दळून घेणार आहोत. आणि जाडसरच आपण पीठ दळून घेणार आहोत, बारीक दळायचं नाही आहे. आणि बारीक जर दळलं तर तुम्ही ते पॅन आप्पे पात्राला आप्पे चिटकू शकतात, म्हणून जाडसरच दळून घ्यायचं. आता मी एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यात सर्व टाकून घेते आणि छान थंड झाल्यानंतर थंड होऊ द्यायची भगर आपल्याला. त्याच्यानंतर आपण मिक्सरला दळून घेणार आहोत. आता बघूया कसं दळून झालंय. तर बघू शकता छान असं भरड मी तयार करून घेतलेली, जास्त जाडही नाही आहे. आणि बघू शकता मी हाताला मला असं चरचर लागतंय अशा पद्धतीने दळून घेतले. तर आता मी मिरच्या पण अर्धवट दळून घेतल्या. त्याच्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे शेंगदाणेसुद्धा टाकून घेतले. छान अशी तिखटसुद्धा टेस्ट यायला पाहिजे म्हणून तर थोडे शेंगदाणे आणि 4-5 मिरच्या एकत्र दळून घेतल्या. चवीपुरते मीठ टाकून घेतले. थोडीशी दहीसुद्धा मी अर्धी वाटी दहीसुद्धा टाकून घेतली. आता एक दही टाकल्यानंतर आहे ना पाणीसुद्धा एक वाटी टाकून घेतलं. हळूवारपणे मी मस्त छान असं मिक्स करून घेते अशा पद्धतीने. आता बघू शकता, तर आता अजून आपल्याला एक वाटी पाणी लागणार आहे. तर मी हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर हळूहळू एक वाटी पाणी टाकून परत मिक्स छान पद्धतीने मिक्स करून घेणार आहे. आता आपण रेस्ट करायला ठेवून देणार आहोत 15 मिनिटासाठी. आता आपण चटणी कशी बनवायची उपवासाची ते बघूया चला. तर मी अर्धी वाटी खोबऱ्याची घेतली, छान असे बारीक काप करून घेते. बारीक काप करून झाल्यानंतर आहे ना आपण इथे मिक्सरला अर्धे शेंगदाणे अर्धे खोबरे एकत्र मिक्सरमध्ये लावून दळून घेणार आहोत. आणि 2 मिरच्या टाकल्या चवीपुरते, जास्त आपल्याला वापरायच्या नाही आहेत. तर आपण चटणी तयार झाल्यानंतर आपण आहे ना तेच आप्याचं मिश्रण तयार झाल्यानंतर आप्पे पात्र घेतलं, त्याच्यात तेल टाकून छान असं कडकडीत तापून घ्यायचं. त्याच्यानंतरच आप्पे आपल्याला सोडून घ्यायचेत. आजूबाजूच्या साईडला आधी आप्पे सोडायचेत, नंतर आतमध्ये टाकायचेत. याचं कारण असं की आपले आप्पे लवकर जळू शकतात, आतमध्ये गॅसचा जाळ चालतो म्हणून. आणि पटकन असं झाकण ठेवून द्यायचं, आप्पे पटकन फुगून येतात. आता आपण छान मस्त 2 मिनिटानंतर खरपूस झाले की आपण पटकन उलटून घ्यायचे. तर ते छान ही प्रोसेस केल्याने ना दोन्ही साईडने छान असे आप्पे आपले फुगून येतात.
अशा पद्धतीने बघू शकतात अगदी इझिली आणि छान असे ब्राउनी कलर मस्त आलेला आहे. आता आपण पलटून झाल्यानंतर थोडं थोडं तेल टाकून घेणार आहोत या पद्धतीने. आता परत आपण 5 मिनिटासाठी आता झाकण ठेवायचं नाही आहे, 5 मिनिटासाठी आपण कमी आचेवरतीच होऊ देणार आहेत. आता बघू शकतो आपण कसे झालेत. बघू शकता दोन्ही साईड अगदी छान तयार झालेले आहेत, अगदी टम्म फुगलेले आहेत. तर असा हेल्दी नाश्ता नक्कीच तुम्ही या नवरात्रीत करा आणि Life Is Yummy या यूट्यूब चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता अगदी 15 ते 20 मिनिटात हा नाश्ता तयार झालेला आहे. तर लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातील, ज्यांचा उपवास नाही ते सुद्धा आवडीने मागून खातील. तर नक्कीच करा आणि लाईफ is यमीला कमेंट करा आणि पूर्ण व्हिडिओ स्किप न करता पहा. तर बघू शकता मी आता काढून घेते आणि एका साईडला ठेवून देते. फक्त अगदी 5 मिनिटात आपले आप्पे तयार झालेले आहेत अशा पद्धतीने. तर मी तुम्हाला आता आहे ना खोबऱ्याची चटणी दाखवली. आता छान आता आपण आहे ना ह्या पद्धतीने मी तुम्हाला आता अगदी वरची साईड जी आहे ना अगदी कुरकुरीत झालेली आणि आतून मस्त जाळीदार आणि मस्त मऊ असे आहेत. तर चवीला सुद्धा त्याच पद्धतीने मस्त होतात, तुम्ही सुद्धा आवडीने खाऊ शकतात. तर बघू शकता व्हिडिओ अगदी पूर्ण स्किप न करता पहा आणि लाईफ is यमीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.